या कार्यक्रमाला आमचे परममित्र नंदू मालाडवरून या ठिकाणी आलेले आहेत. नंदू सबका बंधू, जोरदार टाळ्या वाजवा. नंदू आमचा बंधू.
मॉनिटरला चाटी दे ना, मॉनिटरला.
त्याचप्रमाणे आमचे परममित्र, ज्यांनी अनेक भजनी बुवांना व्यासपीठ मिळवून दिलं, ते अतिशय जाणकार भजनाचे सुनीलजी साळसकर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना माझी विनंती आहे, बाजूला खुर्ची आहे, त्यांनी खुर्चीचा मान राखावा. जवळजवळ 10 फोन केले या. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध भजनकार गणेशजी जांभळे बुवा हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. जांभळे बुवा या.
शार्प कर, बेस शार्प कर, थोडा कमी कर.
आहे सुरानो चंद्रभा चंद्रभा चांदण्याचे कोश माझा प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभा वाट एका माझी हरवलेल्या माणसाची वाट एका. वाट एकाकी माझी हरवलेल्या माणसाची बरसुनी आकाश सारे अमृताने न्हावा अमृताने न्हावा. हे सुरानो, हे सुरानो, चंद्रभागा. सन्माननीय आमचे परममित्र शिवरामेश्वर ट्रॅव्हल्सचे मालक आणि आमचे गुरुबंधू गिरीश माने सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमची गुरु भगिनी चिंतामणी पांचाळ, आमची गुरुमाऊली, ते आणि मी एकत्र शिकलो एकाच गुरुकडे. त्या सौभाग्यवती सुप्रिया माने हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना सुद्धा मी विनंती करतो, वरती येऊन खुर्चीवर त्यांनी बसावं. या या. अरे नंदू बोस. ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
सर्वांचे जाणावे.
जेथुनी पाहावे वेदशास्त्र.
जेथुनी पाहावे वेदशास्त्र.
नमन करावे कुळदैवतांसी.
नमन करावे कुळदैवतांसी.
माता पितरांसी सर्व भावे.
माता पितरांसी सर्व भावे.
मस्तक ठेवावे संतांची चरणी.
मस्तक ठेवावे संतांची चरणी.
सदा वसो बाळानी शिवनाम.
शिवनाम शिवनाम
शिवनाम शिवनाम.
शिव शिवाय से उच्चारावे मुखे.
शिव शिवाय से उच्चारावे मुखे.
जन्म मरण दुःखे नाशताती.
जन्म मरण दुःखे नाशताती.
शाबास. जन्म मरण दुःखे नाशताती.
जन्म मरण दुःखे नाशताती.
जन्म मरण दुःखे नाशताती.
जन्म मरण दुःखे नाशताती.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर श्री रामेश्वर गणपती गजानन समर्थ महापुरुष बजरंग हरी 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 हरी. देवी साते छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी पांचाळ गुरुवर्य जीवन मडवी. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन जर कसं करावं मुंबईसारख्या ठिकाणी तर शिकावं, ज्यांचं नाव घेताना स्वाभिमान वाटतो ते नववीर मित्रमंडळ. एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या झाला पाहिजे. सुंदर नियोजन, उत्तम जेवणाची सोय दोन्ही बुवांसाठी. जेवलात बुवा? नाही वाटत नाही तसे. असं प्रामाणिकपणे सांगतो, माझ्या जोडीला जे बुवा आहेत अतिशय उत्तम, चांगल्याला चांगला म्हणण्याची वृत्ती माझ्यामध्ये आहे आणि तो स्वभाव आमच्याकडे आहे.
अतिशय गोड गळा तरुण बुवामध्ये, मग ते एकदम तरुण बुवा आहेत ते, बघितल्यानंतर तरुणच वाटतात बघा, अगदी 15-16 वर्षाचा मुलगा. नाही, सगळं झालेलं आहे त्यांचं. तर गोड गळा, चांगलं बोलणं, तेवढं पेटीवर कमांड, रागांवरती कमांड, आणि त्यांच्यावर भजन करताना बारी करताना बरंच काय आनंद मिळतो. खरं सांगतो समीर कदम बुवा, तुमच्यावर बारी करताना एक वेगळा आनंद, प्रामाणिक माझं मत आहे. कारण भजनाची जुगलबंदी तुमच्यावर करायला मजा येते, कारण झंगाट नाही जात. आणि असा सध्या नियमावली काढलेली आहे, त्या नियमाला आधारूनच, त्याचा आधार घेऊनच आपण चालायचं आहे बुवा, असं माझं मत आहे. मजा मनोरंजन केलंच पाहिजे, पण त्याचबरोबर समाजाला काहीतरी आपण देणं लागतो. आणि ही परंपरा, भजनाची परंपरा कैलासवासी भजन महर्षी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, वामन कोपकर बुवा यांनी परंपरा जपून हा वारसा आमच्याकडे दिला. तो वारसा कसा चिरंतर टिकवता येईल हे प्रत्येक बुवाचं कर्तव्य आहे. याच मी जे काही गातो हे माझी गुरुमाऊली चिंतामणी बुवा पांचाळ भजन महर्षी यांचंच आहे. आणि त्यांच्या घरातील एक सदस्य म्हणजे त्यांची धर्मपत्नी आमची माऊली, त्यांची बहीण ही या ठिकाणी समोर आलेली आहेत. बघा तिथे बसलेले आहेत. हे आमचं भाग्य आहे. एकदा जोरदार त्या माऊलीसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे. माऊली जरा साऊंडचं चाटी जरा मॉनिटरला द्या, लेवल द्या, मॉनिटरला द्या. बस बस. आज 3 दिवसाचा कार्यक्रम, तुमचा भरगच्च असा कार्यक्रम, शिवजयंती उत्सव. जगामध्ये सगळे दिवस साजरे केले जातात, जगामध्ये सगळे दिवस साजरे केले जातात. प्रेमाचा दिवस, वाढदिवस, व्हॅलेंटाईन डे, अनेक डे साजरे केले जातात. पण माझ्या छत्रपती शिवरायांचा डे या जगात श्रेष्ठ दिवस कुठला असेल तर तो माझ्या छत्रपती शिवरायांची पुण्यतिथी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, नाही का? आणि आज आनंदाचा दिवस म्हणजे सन्माननीय कोकणचे भाग्यविधाते आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके, अतिशय आमच्यावर प्रेम करतात, भजनावर प्रेम करतात, ते सन्माननीय माजी लाडके खासदार विनायकजी राऊत साहेब यांचा वाढदिवस आहे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांना आपण शुभेच्छा देऊ. लाख लाख शुभेच्छा वाढदिवसाच्या. उदंड आणि निरोगी आयुष्य आमच्या विनायक राऊत साहेबांना मिळो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आज शिवजयंती उत्सव 17 तारखेला आहे, पण 3 दिवसाचा कार्यक्रम तुम्ही औचित्य साधून हा साधलेला आहे. खरोखरच नववीर मित्रमंडळ म्हणजे नाथखुळा आणि गणपतीपुळा नाही काय? म्हणून तुमच्यासाठी सांगतो, आले किती गेले किती संपले भरारा, आजही उद्याही चिरंतर राहील नववीर मित्र मंडळाचा दरारा, नववीर मित्र मंडळाचा दरारा, नववीर मित्र मंडळाचा दरारा. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज शिवाचा अवतार. छत्रपती शिवाजी महाराज मगाशी ज्यांचा सत्कार झाला, बुवा आले नव्हते तेव्हा, छत्रपतींचा छावा संभाजी महाराज यांच्यावरती जवळजवळ 1.5 वर्ष एकटा मुलगा म्हणजे 2 मुलगे अभ्यास करत होते आणि त्यांनी पुस्तक व छापलंय छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर म्हणून. ते कसे झाले तो सगळा इतिहास त्यांनी पुस्तकाद्वारे मांडलेला आहे. ज्यांनी कोणी तो तयार केलं पुस्तक, त्यांचं नाव काय माऊली मगाशी? संकेत कावले. माऊली हा तुमचे चिरंजीव हो, तुम्ही भाग्यवान आहात हो. अशी मुलं जन्माला आलेली तुमच्या पोटी. त्या संकेतसाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे, जोरदार. अनेक आवृत्ती त्या पुस्तकाच्या निघाव्यात आणि समाज प्रबोधन व्हावं. आमचे छत्रपती संभाजी महाराज कोण होते? ओ 26 वर्ष तो माणूस जगला. 26 वर्षात एकही लढाई न हरणारा राजा या जगाच्या पाठीवर म्हणजे संभाजी महाराज. एकही लढाई. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी जन्माला आलेले संभाजी महाराज कोणाला कळले नाही, ते आता छावा पिक्चरद्वारे सगळ्यांना कळतायत. प्रत्येक मराठी माणसाने तो छावा पिक्चर मुलाने, कॉलेजच्या मुलाने, प्रत्येक मराठी माणसाने तो बघितलाच पाहिजे. ही आमची प्रार्थना सर्वांना. समीर बघितला? मी पण बघितला, 4 वेळा बघितला. कोणाबरोबर? माझ्या मुलांबरोबर बघितला मी. तू आता कोणावर बघितलं मला माहित नाही. सन्माननीय यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व आमचे परममित्र, अतिशय भजनावर प्रेम आणि आमच्यावर सगळ्या बुवांवर, ते महेशजी गावडे साहेब, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. लाईव्ह कार्यक्रम ते करत असतात. लाईव्ह नसलं तरी जे चांगलं आहे आमचं ते दाखवतात, त्याच्याबद्दल. आणि सर्व बुवांना ते सर्वांचे लाडके आहेत. एकदा पुन्हा एकदा आपण टाळे वाजूया. महेश भाऊ, भजन ज्याच्यासाठी आलो ते पहिलं भजन, भजनाचा आणि रूपाचा अभंग आणि पहिलं भजन एकत्र होणार, नंतर टायमिंग प्रमाणे गजर ते होत जाणार. सुरुवातीलाच सन्माननीय महेश या भाऊने, यूट्यूबचे मालक, यांनी दोन्ही बुवांना भजन चालू व्हायच्या अगोदर 100 101 101 गुगल पे त्यांनी केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
निसाध
चालू आहे ना? हा. धनी रे ओंकार. हा. हा. रे पग मरे सा मबनी द मप साधनी प मबनी ब म प ग म रे सा रे. अरे परफेक्ट वाजले. एकदा जोरदार अंकित शिंदेसाठी एकदा टाळ्या वाजवा माऊली. आणि तबला इकडे विशारद आहे. कित्येक भजनी बुवाना अनेक मोठ्या माझ्या अजित कडकडे, सुरेश वाडकर यांच्याकडे सुद्धा यांनी साथ संगत केलेली आहे. ओंकार मडव एकदा जोरदार. धनी रे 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 पग मारे सा साधनी प म ब नि ब म ब ग म रे सा रे प ग म रे हंगामा है जो बर्पा थोड़ी सी जो पी है, डाका तो नहीं डाला, डाका तो नहीं डाला, चोरी तो नहीं की है, हंगामा है बर्पा थोड़ी सी पी है, थोड़ी सी पी है, आकाश थोड़ी सी पी है, हरि नाम की पीली है. सन्माननीय शिवरामेश्वर ट्रॅव्हल्सचे मालक आमचेच गुरुबंधू गिरीश बाणे हे या ठिकाणी आले आहेत. कृपा करून त्यांनी स्टेजवर यावं आणि खुर्चीचा मान राखावा. किती वेळ येऊन बसा पण या. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आ आ केळकर महाराज या. अरे हाफचडेरे दिले. राजू केळकर महान व्यक्ती. मृगनयना रसिक कामिनी आलादक मुख चंद्र होता, आलादक मुख चंद्र होता. जायच्या ठाई समीर कदम खय. आ आ आ छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर स्वारावर निघताना घोड्यांच्या टाचा कशा वाजायच्या आणि शिवरायांचं परण या ठिकाणी अंकित शिंदे यांनी वाजवावं अशी माझी इच्छा आहे आणि ते वाजवतील आणि भजनाची सुरुवात होईल. सन्माननीय सदानंद जाधव साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत करूया आपण. जाधव साहेब.
नमस्कार. तुमच्यासमोर एक छत्रपती शिवाजी महाराज परण एक पखवाजाच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय.
जय जय शंकर.
करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. सानी बाबा बानी गमरे जय जय शंकर करुणा तोची नटेश्वर तोची सदाशिव तो रामेश्वर लिंगेश्वरा. तोची नटेश्वर तोची सदाशिव नामाचा व्यवहार देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो रामेश्वर लिंगेश्वरा.
तोची
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो रामेश्वर लिंगेश्वरा. तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो रामेश्वर लिंगेश्वरा. जय जय. शंकर करुणासागर शिव गंगाधर सर्वेश्वरा, सर्वेश्वरा, सर्वेश्वरा. धन्यवाद, धन्यवाद माऊली.